Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परशी साबळे. माझ्यासोबत आहेत कॅमेरामॅन साहेब साबळे. आज
Mahatma Jyotiba Phule यांच्या जयंतीनिमित्त महात्मा Phule Wada गंजपेठ येथे अभिवादन करण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती. भव्य एकता मिसळ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महात्मा Phule वाडा आणि Bhide Wada समिती अध्यक्ष निलेश गिरमे यांनी फुलेवाडा ते Savitribai Phule संग्रहालय एकत्रित नवीन स्मारक उभारण्यासाठी 200 कोटी रुपयाची सरकार माध्यमातून तरतूद करण्यात आली आहे. याविषयी समिती अध्यक्ष यांनी माहिती दिली. यावेळी आमदार महेशदादा लांडगे यांनी Pune Digital Media ला कार्यक्रमाविषयीची माहिती देण्यात आली. एकता मिसळ कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री दीपक भाऊ पायगुडे यांच्या संकल्पनेतून कौतुक केले आणि अशीच संकल्पना महेश लांडगे हे त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून राबवणार असल्याची माहिती दिली. भव्य एकता मिसळचा लाभ सर्व नागरिकांनी घेतला.